नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मराठवाड्यात बनवली जाणारी ताकाची कढी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आपण बनवूया. आज मी तुम्हाला मराठवाड्यात बनवतात तशी अगदी सोप्या पद्धतीने कढी बनवून दाखवणार आहे. आणि त्याच्यासाठी पहा इथे मी एक तांब्याचं ताक घेतलेलं आहे. हे थोडंसं ताक आंबटसरच वापरायचं, कारण कढीला ताक आंबटसरच ला छान लागतं. तर त्याच्यासाठी साहित्य पहा, इथे मी एक कांडी लसूण घेतलेला आहे, मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, हे कच्चेच आहेत, हे भाजलेले घेतले तरीही चालतात. आणि एका तांब्याच्या कढीच्या मापानं मी मीठ घेतलेलं आहे, ते मीठ आपल्या आवडीवर घ्यायचं. आणि इथे मी पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण कढी जास्त तिखट नसते, तुम्हाला आवडत असतील तर जास्त कमी करू शकता. आणि एक चमचाभर जिरे. तर आता सुरुवातीला आपण हे कुटून घेऊया. तर इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे, तुम्ही मिक्सरलाही लावू शकता, पण खलबत्त्यात कसं जरा कमी जास्त लहान मोठं होतं, त्यामुळे ते त्याची चव अशी मस्त लागते. आणि मिक्सरला कसं एकसारखं बारीक होतं. तर आता आपण हे कुटून घेऊया. तर हे पहा आपलं कुटून झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कुटून घ्यायचं आहे. पहा जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण नाही. तर इथे पहा हे आपण ताक घेतलेलं आहे, याच्यात आपल्याला मी नाश्त्याचा दीड चमचा असं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, कारण याच्या जागी तुम्ही बेसन पीठही वापरू शकता, पण बाजरीच्या पिठानं मात्र तुम्ही चव एकदा नक्की करून पहा, कारण आमच्याकडे मराठवाड्यात बाजरीचं पीठच वापरतात. आणि आपण हे कुटून घेतलेलं याच्यातच मिक्स करायचं, हे आपल्याला फोडणीत वगैरे वापरायचं नाही. आणि हे आता आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं. चव मात्र बेसन पिठापेक्षा आणि तांदळाच्या पिठापेक्षा बाजरीच्या पिठाची एकदम मस्त लागते. तर आता हेही मिक्स झालेलं आहे. तर आपण कढी बनवायला सुरुवात करूया. तर इथे पहा टोप गरम झालेला आहे, त्याच्यात आपल्याला एक पळी असं तेल घालायचं आणि त्या एक पळी तेलातच आपल्याला एक छोटा नाश्त्याचा चमचा असं तूप घालायचं. तुपाने एकदम मस्त अशी कढीला चव येते, एकदा नक्की करून पहा. तर इथे आपलं तेलही गरम झालेलं आहे. तर याच्यात आपल्याला एक चमचा जिरे आणि मोहरी हे दोन्ही मिळून मी एक चमचा घातलेला आहे. आणि याच्यात आपल्याला घालायची थोडीशी कोथिंबीर, जिरे मोहरी तडतडलीची, आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. आणि याच्यात जर तुम्हाला आवडत असेल तर हळद घातली तरीही चालतो, मी हळद घालणार नाही. आणि मस्त तडतडलेलं आहे फोडणी. तर याच्यात आता आपण हे मिक्स केलेलं घालूया. आणि आपल्याला जेवढी कढी हवी तेवढी मग याच्यात आपण पाणी घालायचं. आणि हे पहा याच्यात मी पाणी घातलेलं आहे, तर याची कन्सिस्टन्सी बघून आपल्याला पाणी वापरायचं.
कारण आपल्याला जेवढी कढी हवी तेवढं त्याच्यात पाणी घालायचं. याच्यात मी एक ग्लास एक तांब्या ताक असून अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर ही पहा, आणि ही थोडीशी अगदी गरम झाली की थोडीशी घट्ट होईल पीठ घातल्यामुळं. तर आता मोठा गॅस करायचा आणि याला उकळी नाही आपल्याला येऊ द्यायची. थोडीशी साईडनं फुगायला लागली की एकदम अशी मिक्स करायचं चमच्याने. तर हे पहा, ही कढी अशी थोडीशी साईडनं अशी उकळी आल्यासारखी व्हायला लागली की अशी मिक्स करायची. एकदम बऱ्यापैकी आपल्याला ती चांगली गरम करून घ्यायची, उकळी नाही येऊ द्यायची तिला. तर ही पहा, कढी मस्त अशी साईडनंही फुगलेली आहे आणि मस्त बघा अशी दाटसर झालेली आहे. जास्त घट्ट पण नसते, कारण ही थंडीच्या दिवसात पिऊन खाल्ली तरीही चालतं. कारण आणि ही कढी आमच्याकडे मराठवाड्यात अशी कच्च्याच वाटणाची बनवतात, म्हणून मी तुम्हाला आहे तशी रेसिपी बनवून दाखवलेली आहे. तर आता आपली कढी हे पहा खाण्यासाठी तयार आहे. तर रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.